शेतकरी बंधूंनो, पावसाचा जोर कधीपर्यंत राहणार आहे, कधी पाऊस थांबणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामान अंदाज बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये सोसाट्याचा वारासह मुसळधार पाऊस होणार आहे, कोणत्या भागामध्ये अधिकतम भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, आपल्याला 25 जिल्ह्यामध्ये अधिकतम भागामध्ये सोसाट्याचा वारासह आणि नदी नाल्याला पूर येऊ शकतो. काही भागामध्ये नदी नाल्याला पूर आलाच आहे आणि छोटे मोठे तळे भरणार आहे. काही भागामध्ये आज दिनांक 25 ऑगस्ट 2024 ते 30 ऑगस्ट 2024 पर्यंत अधिकतम भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि काही भागामध्ये आपल्याला सोसाट्याचा वारासह अधिकतम भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढणार आहे. रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूरच्या सांगलीच्या काही परिसरामध्ये आपल्याला इस्लामपूर, तासगावच्या परिसरामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. रत्नागिरी, चिपळूण, सातारा, खेड, डोंबिवली, राजापूर, सावंतवाडीच्या काही परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये या काही आपल्याला पश्चिम महाराष्ट्राकडे आणि कोकणपट्टीकडे ती वलसाडपासून तर खाली राजापूर, सावंतवाडीपर्यंत आपल्याला अधिकतम भागामध्ये अखेर पावसाचा जोर वाढलाच आहे आणि काही भागामध्ये आपल्या 24 तासापर्यंत अनेक भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे आणि मराठवाड्याकडे औरंगाबाद, अमरावती, नांदेड, अकोला, लातूर, भंडारा, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद आणि भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या या काही परिसरामध्ये आपल्याला सारखाच पाऊस दिसणार आहे. अधिकतम भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे आणि पावसाचा जोर कायम राहणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. आता ऊन कधी पडेल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही अशी हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन भेटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.